मुस्लिम समाज भाजपच्या विरोधी आहे असं चुकीचं चित्र निर्माण केले. वास्तविक भाजपनं देशाचा सर्वांगीण विकास करण्यासह सर्व जातीधर्माच्या नागरिकांना भक्कम सुरक्षा दिली. मूलभूत आणि पायाभूत सुविधांचा विस्तार केला. स्वातंत्र्य आणि विकास म्हणजे काय हे भाजपनं कृतीतून दाखवून दिले. त्यामुळं मुस्लिम समाजही भाजपच्या पाठीशी आहे असं भाजपचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी सांगितलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या सुफी संवाद मेळाव्यात ते बोलत होते.
Kolhapur जिल्ह्यातील सुफी अल्पसंख्याक समाजाचा संवाद मेळावा इचलकरंजीत पार पडला. प्रारंभी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष आकाश मुल्ला, शहराध्यक्ष अली हुसेन खान यांनी मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी भाजपच्या ध्येयधोरणांची माहिती देत खऱ्या अर्थानं जातीभेद बाजूला ठेवून भाजपच देश विकासाचं काम करणारा पक्ष असल्याचं सांगितलं. त्यामुळेच भाजपला देशात वाढता जनाधार असून येत्या निवडणुकीत पुन्हा एकदा जनता भाजपला साथ देईल असं त्यांनी दावा केला. अखंडता, एकता मजबूत करताना भाजपनं हिंदू मुस्लिमांना जोडण्याचं काम केलंय. सुफी समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेतला असून पंतप्रधान मोदी सर्वांना सोबत घेऊन देशाच्या प्रगतीचं स्वप्न साकार करत आहेत असं जमाल सिद्दीकी यांनी सांगितलं. देशातील मुस्लिम समाज भाजपच्या पाठीशी असून येत्या निवडणुकीत हाच समाज भाजपला पुन्हा सत्तेवर आणेल असंही ते म्हणाले. यावेळी काही मुस्लिम कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. दरम्यान याच कार्यक्रमात जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी आणि सदस्यांना निवडीचं पत्र वाटप करण्यात आलं.